आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी आणि Yelavnyaci aamati. तर तुम्ही बघू शकता एकदम टम्म फुगलेल्या अशा पुरणपोळी आपण बनवणार आहोत. तुम्ही नवीन असला तरीसुद्धा तुम्हाला पुरणपोळी ही एकदम व्यवस्थितच बनवता येईल. मी काही टिप्स पण सांगितलेले, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपण Yelavnyaci aamati कशी बनवायची ते पण बघणार आहोत. प्रत्येक सणाला आपण पुरणपोळी ही बनवतोच. तर आता आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. इथं मी डाळ घेतलेली आहे, 1.5 वाटी मी डाळ घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या हिशेबाने कमी जास्त करू शकता. आपण ती आता स्वच्छ धुवून घेऊया आणि ही आता आपण कुकरमध्ये घालून घेणार आहोत. कुकरमध्ये घातल्यामुळे डाळ लवकर शिजली जाईल आपली. कुकरमध्ये घातल्यानंतर आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर कुकरमधून बाहेर येईल. आपण शिजण्यापुरतंच पाणी घालायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद आणि 1 चमचा तेल घालून आपण हे चांगलं शिजवून घेऊया. डाळ शिजेपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊया. तर इथं मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे, पण ते मी एकदम मैदा चाळणीच्या चाळणीनं चाळून घेतलेलं आहे. आणि ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घालायची आहे. हळद आपण कलरसाठी घालणार आहोत, तुम्हाला स्किप करायची असेल तर करू शकता. आपल्याला इथं गव्हाचं पीठ एकदम बारीक पाहिजे. जर तुमच्याकडं गव्हाचं पीठ बारीक दळलेलं नसेल तर तुम्ही मैदा यूज केला तरी चालेल. ह्याच्यात आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं घट्ट असं मळून घेऊया. हे पीठ आपण चपातीला मळतो त्यापेक्षा आपल्याला थोडंसं घट्ट मळायचं आहे. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि हे पीठ मी थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे, कारण आपण पोळ्या करायला घेताना पण हे थोडंसं आपण मऊ करून घेणार आहोत आणि तोपर्यंत आपलं पीठ पण चांगलं भिजून पण होईल. तर आता आपण हे एका ओल्या कपड्याने झाकून ठेवून देऊया आणि आपण बाकीची तयारी करायला घेऊया. कुकर आपला नॉर्मली थंड झालेला आहे. तर आता आपण बघूया, ह्याच्यातलं पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि आपली डाळ पण आता शिजलेली आहे. तर आता आपण ह्याच्यात येळवणी काढायचं आहे. तर ह्यामध्ये आपण आता गरम पाणी घालायचं आणि आपण त्या पाण्याला आता उकळी आणून घेणार आहोत. इथं जर तुमची डाळ एकदम जास्त शिजली असेल तर तुम्ही फक्त गरम पाणी घालून गाळून काढू शकता डाळ. इथं मी डाळ एवढी शिजलेली नाही आहे, त्यामुळे मी त्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे आणि उकळी काढणार आहे. आता आपण आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं येळवणी काढून घ्यायचं.
मी इथं येळवणी काढून घेतलेलं आहे. आपल्याला जेवढी शेक करायची आहे तेवढं आपण काढून ठेवायचं बाजूला. आणि इथं आपल्याला 1 ते 1.5 चमचा डाळ घ्यायची आहे शिजलेली. ही डाळ आपण आमटी करताना त्यामध्ये वापरणार आहोत. ह्या डाळीमुळे आपली आमटी एकदम घटसर असं होईल. आणि आपलं आता येळवणी पण काढून झालेलं आहे, तर आपण मसाला करून घेऊया. ह्याला जास्त मसाला आपल्याला वापरायचा नाही आहे. मी इथं 2 चमचे खोबरं घेतलेलं आहे, 1 इंच आलं, 1 ते 1.5 चमचा आपल्याला लसूण घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर आणि ही डाळ आपण घेतलेली शिजलेली ती डाळ मी घेतलेली आहे. हे आपण सगळं बारीक करून घेऊया. यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, असंच आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मी इथं बारीक करून घेतलेलं आहे. तर आता आपण टोप गरम झाला की त्यामध्ये एक मोठी पळी तेल घालूया. तेल तुम्ही कमी जास्त केलं तरी चालेल. इथं 1 चमचा जिरे घातलेले आहेत आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पाने. हे आपण थोडं तडतडलं की त्यामध्ये वाटण घालून घेऊया. आणि हे वाटण आपण 2 ते 3 मिनटं तेलामध्ये चांगलं कमी गॅसवर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आपल्याला थोडं भाजल्यानंतर ह्यामध्ये पावडर मसाले घालूया. आपण जास्त मसाले वापरणार नाही आहे. इथं मी 2 चमचे कांदा लसूण मसाला वापरला आहे. तुम्ही नसेल तर लाल मिर्च पावडर जास्त वापरा. मी ते 1 चमचा कलरसाठी कश्मीरी लाल मिर्च, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धने जिरे पूड आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद पण आपल्याला जास्त यूज करायची नाही आहे, नाहीतर आपली आमटी थोडीशी पिवळसर होईल. आपल्याला हा मसाला आता चांगला भाजून घ्यायचा आहे. इथं आपल्याला कमी गॅसवरच भाजायचा आहे, म्हणजे आपलं मसाला चांगला भाजला जातो आणि तेल पण चांगलं सुटतं. आता आपला मसाला भाजून झालेला आहे, तर ह्यामध्ये आपण काढलेलं येळवणी घालून घेऊया. मी इथं सगळं काढलेलं येळवणी घातलेलं आहे. तुम्हाला आमटी थोडी अजून वाढवायची असेल तर तुम्ही ह्यामध्ये गरम पाणी घाला आणि वाढवू शकता. थंड पाणी आपल्याला इथं यूज करायचं नाही आहे, त्याने टेस्ट चेंज होती आमटीची. गरम पाणीच आपल्याला वापरायचं आहे. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि ह्याला आपण उकळी येऊन देऊया. आता ह्याला उकळी आलेली आहे, तर आपण आता हे कमी गॅसवर 5 मिनिटासाठी आपण ही आमटी शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटं उकळल्यानंतर आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता आपली आमटी तयार झालेली आहे.
तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी झालेली आहे आणि ह्याचा वास पण घरभर पसरलेला आहे. तर आता आपण आमटी तर तयार झालेली आहे, तर आपण आता पोळ्याचं बघूया. तर त्यासाठी आपण इथं डाळ घ्यायची आहे. आपण जे येळवणी काढलं ती डाळ आपण इथं घेणार आहोत. त्याच कुकरमध्ये आपण तयार करायची आहे. तर मी इथं ह्यामध्ये 1 वाटी गूळ घातलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं तुम्ही साखर घातली तरीसुद्धा चालेल. हे आपण गॅसवर कमी गॅसवर ठेवणार आहोत आणि गूळ आपण पूर्ण विरघळवून घेऊया. आपल्याला एकदम हे सुट्टं सुट्टं करून घ्यायचं आहे. ह्याच्यातलं पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे. आता आपलं पूर्ण सुकं सुकं असं तयार झालेलं आहे, पाणी पण आटलेलं आहे. आता हे आपलं 10 ते 12 दिवससुद्धा हे पुरण राहू शकतं. आता हे आपण नॉर्मली थंड करून घेऊया थोडं. आणि इथं मी पुरण चाळायला चाळण घेतलेली आहे. तुम्ही इथं लाटण्याने लाटलं तरी चालेल किंवा मिक्सरवर केलं तरी, किंवा माझ्यासारखं असं वाटी सपाट असणारी घ्यायची आणि त्याने दाबून आपण हे पुरण तयार करून घेऊया. हे आपल्याला वाटीने दाबून दाबून करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं एकदम बारीक पुरण तयार होईल. तुम्ही बघू शकता एकदम बारीक असं पुरण तयार होतंय. आपण हे आता सगळं करून घेऊया. मी इथं सगळं पुरण तयार करून घेतलेलं आहे आणि हे आपलं पुरण एकदम बारीक असं तयार झालेलं आहे. तर आता ह्यामध्ये आपण वेलची, जायफळ, सुंठ पावडर आपण घालून घेऊया. तुम्ही याच्यातलं आवडत नसेल ते स्किप केलं तरी चालेल, पण त्याने पोळीला सुगंध छान येतो आणि खायलाही टेस्टी लागते. तर हे आपण एकदा मिक्स करून घेऊया. हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा गोळा पण तयार होतोय. तर आता आपलं पुरण एकदम रेडी झालेलं आहे. आता आपण पीठ पण बघूया. तर आपलं पीठ आता चांगलं भिजलेलं आहे. आपण थोडंसं पाणी घेऊन आता हे मळून घेणार आहोत. आपल्याला हे पीठ चांगले 3 ते 4 मिनिटांसाठी चांगलं मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पोळ्या छान तयार होतील.
हे आपण पीठ 3 ते 4 मिनिटं चांगलं मळून घेऊया. आपण पीठ आता चांगलं मळून घेतलेलं आहे. तर ह्यावरती 1 चमचा आपण तेल घालून घेऊया आणि पुन्हा एकदा चांगलं पीठ आपण मळून घेऊया तेलामध्ये. आपण हे 1 ते 1.5 मिनिटं चांगलं तेलामध्ये आपण पीठ मळून घेणार आहोत. आता आपलं पीठ एकदम मऊ तयार असं झालेलं आहे. तर आपण ह्याचा एक गोळा तयार करून घेऊया. आपण इथं छोटासाच एक गोळा तयार करून घेतलेला आहे. जेवढा आपण पिठाचा गोळा घेणार आहोत त्याच्या आपल्याला 2 पट तरी पुरण घ्यायचं आहे किंवा 1.5 पट तरी आपल्याला पुरण जास्त घ्यायचं आहे. तर मी इथं गोळा तयार केलेला आहे पुरणाचा पण. आता तुम्ही बघू शकता मी पिठाच्या गोळ्यापेक्षा मोठा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण पिठाच्या गोळ्याला वाटीसारखं तयार करून घेऊया आणि ह्यामध्ये आपण पुरणाचा गोळा ठेवून घेऊया आणि आपण खालून खालच्या हाताने आपल्याला पीठ वरती प्रेस करायचं आहे आणि वरून पण आपण बोटांनी पुरण दाबून घेऊया आणि ह्याचा गोळा वर आपण तयार करून घेऊया. वर पीठ होणारा आपण एका साईडला हे दाबून घ्यायचं आणि पॅक करून घ्यायचा गोळा, म्हणजे आपलं पुरण बाहेर येणार नाही. आता आपला हा गोळा तयार झालेला आहे हुंडा. आपण असेच जेवढे आपल्याला पोळ्या करायचे तेवढे गोळे तयार करून घ्यायचे. मी इथं आता 2 केलेले आहेत. इथं मी आता पळपट घेतलेला आहे, त्याला आपण सुती कपडा बांधून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या पोळ्या एकदम छान अशा तयार होतात आणि खाली चिटकत नाहीत. मग इथं सुती कपडा आपण बांधून घ्यायचा. आपण गोळ्याला थोडंसं पीठ लावून घेऊया दोन्ही बाजूंनी आणि आपल्याला होईल एवढी ह्याची पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. हळूवारपणे आपण ही पोळी लाटून घ्यायची आहे, जोरात प्रेस करायचं नाही आहे, नाहीतर आपलं पुरण बाहेर येईल. मग आपण एकदम हळूवारपणे अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे. मी इथं पूर्ण पोळी लाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. पातळ अशी आपण ही पोळी लाटून तयार केलेली आहे. तर आता आपण तवा गरम करून घेऊया. इथं मी तव्याला 1 चमचा तेल लावून घेतलेला आहे आणि तवा मीडियम गरम झाला की त्यावरती आपण पोळी टाकून घेऊया.
थोडेसे पोळीला बबल आल्यासारखे वाटले की आपण ती पोळी पलटी करून घेऊया. हळूहळू आपली पोळी एकदम टम्म फुगली जाते. गॅस आपल्याला इथं मीडियमच ठेवायचा आहे, जास्त फुल करायचा नाही, नाहीतर पोळी एकदम टाकल्याबरोबर जळेल. इथं आपली पोळी एकदम टम्म फुगलेली आहे, पुरण आपलं काटापर्यंत गेलेलं आहे आणि व्यवस्थित अशी पोळी आपली तयार पण झालेली आहे. हे आपण आता पलटी करून घेऊया. दुसऱ्या बाजूने पण आपण व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आता वरून आपण तूप लावून घेऊया. तुम्हाला इथं तूप नसेल लावायचं तर तुम्ही तेल लावलं तरी चालेल. हे आपण सगळीकडून व्यवस्थित लावून घेऊया. दोन्ही बाजूला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप किंवा तेल लावलं तरी चालेल. तुपामुळे छान टेस्ट येते पोळीला. आपली आता पोळी भाजून तयार झालेली आहे, तर आपण आता ही काढून घेऊया आणि आपण राहिलेल्या पोळ्या पण अशाच भाजून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.